नगर दक्षिण भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रचारार्थ पाथर्डी शहरामध्ये झंझावत अशी प्रचार रॅली काढण्यात आली आहे. आरपीआयचे कार्यकर्ते आणि भाजपच्या सहकार्यानं ही रॅली काढण्यात आली. नगर दक्षिणचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पाथर्डी शहरामध्ये झंझावत प्रचार रॅली आरपीआयच्या कार्यकर्त्यांनी आणि भाजपच्या सहकार्यानं काढण्यात आली आहे. भाजप, शिवसेना, आरपीआय पक्षाचे नगर दक्षिणचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांची रॅली पाथर्डी शहरामधनं नाईक चौक, अजंठा चौक, नवी पेठ अशी काढण्यात आली आहे. तसेच रॅलीची सांगता आंबेडकर भवन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून करण्यात आली. यावेळी रॅलीमध्ये जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे. तसेच आरपीआय पाथर्डी तालुक्याच्या वतीनं शक्ती प्रदर्शन यावेळी करण्यात आलं. यावेळी बाबा राजगुरू यांनी अधिक माहिती दिली आहे.
नगर दक्षिणचे लोकप्रिय उमेदवार, भाजप, शिवसेना, आरपीआय मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांचा पाथर्डीमध्ये झंझावत असा प्रचार रॅली आरपीआयच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने आणि भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांच्या सहकार्याने अतिशय मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी पूर्ण पाथर्डी शहरामध्ये रॅली काढून सर्व नागरिकांना दादांनी भेट दिली आणि येणाऱ्या 23 तारखेला 2 नंबर अनुक्रमांक आहे, त्या अनुक्रमावर भाजपचं चिन्ह आहे, त्या चिन्हासमोरील बटन दाबून सुजयदादा विखे पाटील यांना प्रचंड असं बहुमताने विजय करण्याचं आवाहन सुजयदादांनी केलेलं आहे. त्याचनंतर पाथर्डी तालुक्यामधून जास्तीत जास्त सर्व दीन दलित गोरगरीब बहुजनातील आम्ही तळागाळापर्यंत जाऊन, वाड्या वस्त्यापर्यंत जाऊन सुजयदादांना जास्तीत जास्त पाथर्डी तालुक्यातून 1 लाख मताधिकाचा आम्ही लीड देणार आहोत.
यावेळी आमदार मोनिका राजळे, अभय आव्हाड, रामनाथ बंग, अजय रक्ताटे, बाबा राजगुरू, मृत्युंजय गर्जे, रवींद्र आरोळे, मंगल कोकाटे, सुरेखा गोरे, प्रतीक खेडकर, प्रसाद आव्हाड आदींसह भाजप आरपीआयचे सर्व कार्यकर्ते इथे उपस्थित होते. सचिन दिनकर, सी 24 तास, पाथर्डी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.